कोपरगाव शहरातील प्रभाग क्रमांक 2 मध्ये शिवसेना शिंदे गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार राजेंद्र झावरे तसेच नगरसेवक पदाचे उमेदवार पवार योगेश छबुलाल व शेख फमीदा हसन यांच्या प्रचारार्थ जगन्नाथ गंगाधर मार्के यांच्या अध्यक्षतेखाली सप्तशृंगी मंदिर या ठिकाणी कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात आले होते. आता आपल्याला वेळ चालून आलेली आहे. सन 2001ची पुनरावृत्ती जर करायची असेल, तुम्हाला जर हे शहर दहशतमुक्त करायचं असेल, शहरासह खडकी परिसराचा विकास करायचा असेल तर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार राजेंद्र झावरे तसेच सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार यांना भरघोस मतांनी विजयी करा असे आवाहन किरण खर्डे यांच्यासह सर्वच मान्यवरांनी केले.
पक्षाचा एबी फॉर्म देण्याचा निर्णय झाला त्यावेळेस अनेक जण या खडकीमधून किंवा समतानगर भागातून नगरसेवक पदासाठी अनेकांची इच्छुकांची अशी गर्दी होती. पण ज्यावेळेस आमची कोर कमिटी बसली त्यावेळेस असा निर्णय झाला, जो माणूस ज्याला आता काही जण भिकारी म्हणतात, म्हणजे जो माणूस लोकांच्या सुखदुःखासाठी धावून जातो, लोकांचे छोटे मोठे काम करतो, अशा मुस्लिम समाजाला या खडकीमध्ये नगरसेवक म्हणून त्याच्या प्रामाणिकपणाकडे बघून आम्ही एक मुस्लिम समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न या खडकीमध्ये केला. आणि आमचे दुसरे उमेदवार जे आहे योगेश पवार, हा सुद्धा अतिशय प्रामाणिक कार्यकर्ता, म्हणून हा खडकीमध्ये समतोल साधण्याचा प्रयत्न आमच्या पक्षाने केला. आणि आता कुठे अहमद भाईचं भाषण झालं, त्यांनी सांगितलं मागच्या वेळेस मी भाजपांच्या उमेदवारांबरोबर होतो, आता ह्या दोन उमेदवारांबरोबर आहे, म्हणजे निश्चित हे दोन उमेदवार मोठ्या बहुसंख्य मताधिक्याने निवडून येतील याच्या मनात, माझ्या मनात तरी कुठल्या प्रकारची शंका नाही. बंधू भगिनींनो, मला तुम्हाला अतिशय पोटतिडकीने सांगायचं आहे, ही नगरपालिकेची होऊ घातलेली जी निवडणूक आहे, ही निवडणूक शिवसेनेच्या प्रतिष्ठेची नाही, ही निवडणूक आमच्या दोन उमेदवारांच्या प्रतिष्ठेची नाही, ही निवडणूक राजेंद्र झावरे यांच्या प्रतिष्ठेची नाही, ही निवडणूक खडकी भागातील सर्वसामान्य गरीब कुटुंबाच्या प्रतिष्ठेची आहे. ही निवडणूक इथे मोलमजुरी करणाऱ्या लोकांच्या प्रतिष्ठेची आहे. कारण आता आपल्याला राजाभाऊची गरज नाही, आपल्याला राजाभाऊला तुमची गरज नाही, आपल्याला राजाभाऊची गरज आहे. कारण 2001 साली आपण बघितलं, ज्या माणसाने या नगरपालिकेला शिस्त लावण्याचं प्रामाणिकपणे काम केलं, या शहराला शिस्त लावण्याचं प्रामाणिकपणे काम केलं, त्याच 2001 ची पुनरावृत्ती आता 2025 साली तुम्हा आम्हाला करावं लागणार आहे. काय प्रश्न आहे या भागातले? पूर आला काही तर येथील नाला तुंबतो. 2001 साली त्या नाल्याचा विस्तार मोठा नव्हता, नाला थोडा अरुंद होता. 2001 साली त्या नाल्याला नळ्या टाकण्याचं काम व पाणी वाहून जायचं काम त्या ज्या नळ्या दिल्या त्या राजेंद्र झावरेंनी 2001 साली दिल्या. आता 2025 आहे, नाला रुंद झाला, नळ्या तर मोठ्या टाकायला पाहिजे होतं की नाही? जे 2005 नंतर जे जे नगरसेवक या भागातले असेल किंवा नगराध्यक्ष म्हणून जे लोक त्या खुर्चीवर बसलेले असेल त्यांनी येथे येऊन बघायला नको होतं. पण नाला वाढला, आता मोठ्या नळ्या या ठिकाणी टाकायला पाहिजे. मग पूर आला का माकडासारख्या उड्या मारायच्या, जेसीबी बोलवायचा, पाणी काढून द्यायचा प्रयत्न करायचा आणि खडकीच्या लोकांना सांगायचं बघा आम्ही 24 तास तुमच्यासाठी उभे आहोत. अरे लाजा वाटल्या पाहिजे. त्या अहमदभाईंनी सांगितलं, जे जे नगरसेवक आतापर्यंत निवडून गेले ते खडकीमध्ये राहिले नाही. अरे कस काय राहतील? गटारीच्या नावाखाली, रस्त्याच्या नावाखाली लाखो रुपये कमवले या लोकांनी. हे खडकीत या वसाहतीमध्ये कसे राहतील? मोठमोठे बंगले बाहेर जाऊन बांधले यांनी. याचाच अर्थ या खडकीमध्ये तुम्ही आतापर्यंत ज्यांना ज्यांना निवडून दिलं त्या लोकांनी भ्रष्टाचार केला की नाही? केला की नाही? अशी अतिशय वाईट परिस्थिती या खडकीच्या माध्यमातून आहे. मला तुम्हाला एक आवर्जून सांगावं असं वाटतं, मध्यंतरी पुराचं पाणी या ठिकाणी साठलं. कुणाला माहिती आहे का तुम्हाला किट वाटल्या होत्या खडकीमध्ये येऊन किट नितीनराव आवताडे आणि त्यांच्या सहकार्यांनी. या किट कुठून आल्या होत्या माहिती आहे का तुम्हाला? तुमच्या सर्वांचा लाडका भाऊ एकनाथरावजी शिंदे यांनी किट पाठवल्या होत्या. कोण आलं स्थानिक लोक इथं किट घेऊन? कोण धावला तुमच्यासाठी? मला तर अतिशय वाईट वाटतं, एका गोष्टीचं अतिशय वाईट वाटतं. अरे खडकी म्हटलं का तिथील ओळख काय?
कामगार लोक, मोलमजुरी करणारे लोक. अरे मग खडकीचा विकास इतक्या वर्ष तुम्ही राज्य केलं, खडकीचा विकास तुम्ही का केला नाही? म्हणून मला तुम्हाला एक आवर्जून सांगायचं आहे, कोपरगावात इतरत्र ठिकाणी पेवर ब्लॉक बसवले, मोठमोठ्या गटारी केल्या, खडकीमध्ये काय घोडा आडलं का? खडकीच्या लोकांना तुम्हाला कायम कामगार म्हणूनच ठेवायचं आहे का? खडकीच्या लोकांना तुम्हाला कायम कामगार म्हणूनच ठेवायचं आहे का? वंचित ठेवायचं आहे का? हा प्रश्न मला विरोधकांना आहे. अतिशय वाईट अशी खडकीची अवस्था या ठिकाणी करून ठेवली. अरे काय तो अमजद आमचा प्रामाणिकपणे लोकांसाठी झटतो, अहोरात्र फिरतो, नसू द्या एखाद्याकडे पैसा, पण एखादा तुमच्या सुखदुःखात तर सामील होतो ना. तुमच्याकडे लय पैसा आहे ना, का बरं खडकीची सुधारणा झाली नाही? मला तुम्हाला प्रामाणिकपणे एक सांगायचं आहे, एवढी गोरगरिबांची नालस्ती करू नये विरोधकांनी. अरे एका चांगल्या कार्यकर्त्याला तुम्ही भिकारी म्हणतात. भिकारी काय असतो सांगू का? आमजद प्रामाणिकपणे त्याचं कुटुंब चालवतो, त्याचे त्याचे कष्ट करून. राजेंद्र झावरे रिक्षा चालवायचे, एक रिक्षा चालक 2001 साली या कोपरगाव नगरीचा नगराध्यक्ष झाला. मित्रांनो, मान्य एकनाथरावजी शिंदे रिक्षा चालवायचे, एकनाथरावजी शिंदे या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले. तुम्ही ज्याला भिकारी म्हणतात ना, त्याची आई आता 2025 साली या खडकीची नगरसेविका म्हणून राहणार आहे, हे मी तुम्हाला सांगतो. तुम्ही आमच्यावर करशाल, आमच्याकडे फार फार मोठं बाड आहे. विरोधकांनी जरा संयम पाळावा, शिस्त पाळावी, इतकाही तुमचा नीचपणा दाखवू नये, इतक्या वाईट स्थितीला तुम्ही जाऊ नये. म्हणून माझं या खडकीच्या लोकांना एकच आव्हान आहे, या मंदिराच्या देवीच्या साक्षीने तुम्हाला शपथ घेऊन सांगतो, ज्या दिवशी माननीय राजेंद्रजी झावरे आणि आमचे दोन या खडकीचे प्रभागातील नगरसेवक ज्या दिवशी नगरपालिकेत बसतील, त्याच्या तिसऱ्या दिवशी खडकीच्या विकास कामांना सुरुवात केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, एवढंच सांगतो. कारण ज्या ज्या वेळेस चांगल्या लोकांना तुम्ही निवडून दिलं, प्रामाणिकपणे या खडकीनेच लीड दिलं भाऊ आतापर्यंत. आणि राजेंद्र झावरेंचा 2001चा सर्व लेखाजोखा तुमच्या पुढे आहे. तुम्ही जी बांगडी चाळ म्हणतात, तुमच्या समाजाचे बरेच लोक तिथं उद्योगधंदे करतात, ते संत ज्ञानेश्वर संकुल हे 2001 साली राजेंद्र झावरे यांनी बांधलेलं आहे. संत तुकाराम संकुल हे सुद्धा राजेंद्रजी झावरे यांनी बांधलेलं आहे. मित्रांनो, भाजी विक्रेते आहे आमच्या कोपरगावमध्ये, ते रस्त्यावर बसायचे, त्यांच्यासाठी नेहरू भाजी मार्केट सारखं ठिकाण राजेंद्र झावरे यांनी बांधलेला आहे. मग हा विकास पुरुष आहे राजेंद्र झावरे आमच्या दृष्टीने, गोरगरिबांचा विकास पुरुष राजेंद्रजी झावरे आमच्यासाठी. म्हणून ही 2001 ची जर पुनरावृत्ती करायची असेल, मी सुरुवातीला सांगितलं त्यांच्या प्रतिष्ठेची निवडणूक अजिबात नाही मित्रांनो, ही आपल्या प्रतिष्ठेची निवडणूक आहे. तुम्हाला हे शहर जर दहशतमुक्त करायचं असेल, तुम्हाला या शहरात जर उद्योगधंदे करायचे असेल, तुम्हाला या खडकी परिसराचा जर विकास करायचा असेल, का बरं खडकी खडकी म्हटलं खडकीचा भाऊ, मला तर तुम्हाला एक विनंती, तुम्ही नगराध्यक्ष झाल्यानंतर पहिल्या तुमच्या बोर्ड मीटिंग मध्ये ठराव करा, या खडकीचं नाव बदलून या खडकीचं काहीतरी चांगला विकासाभिमुख नाव ठेवा, जेणेकरून खडकी म्हटलं का कामगार, खडकी म्हटलं का रोजीरोटी, कुठतरी कामाला जाऊन कमावणारा माणूस, ही व्याख्या आपल्याला खोडून टाकायची आहे. कोपरगावचं विजन यापुढे या खडकीपासून सुरुवात झाली पाहिजे असं माझं प्रामाणिकपणे मत आहे. म्हणून बंधू भगिनींनो, आता आपल्याला वेळ चालून आलेली आहे. 2001 नंतर 2006 पर्यंत राजाभाऊ नगराध्यक्ष होते आणि 2006 नंतर जे जे नगराध्यक्ष झाले ते नगरसेवकामधून निवडून दिले लोकांनी. निवडून दिले म्हणजे कसं, कधी यांचा गट, कोणाची किती जास्त संख्या, मग त्याच्यातूनच आपल्या बगल बच्चांना नगराध्यक्ष करायचं आणि मलिदा खायचा. पण आता ही नामी संधी चालून आलेली आहे. आता नगराध्यक्ष हा नगरसेवकांमधून निवडायचा नाही. नगराध्यक्ष निवडण्याचा सर्वाधिक अधिकार तुमच्या गोरगरीब जनतेला आहे मित्रांनो, आणि तो अधिकार तो आपल्याला आता गाजवण्याची वेळ आलेली आहे. म्हणून आता येत्या 2 तारखेला जे मतदानाला तुम्ही जाणार आहात त्या 2 तारखेला विचार करा तुम्ही. 3 प्रमुख उमेदवार या ठिकाणी उभे आहे नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाला. मी त्यांच्या कोणाचे नाव घेत नाही, त्यांच्या पक्षाचे पण नाव घेत नाही, पण तुम्ही फक्त खडकीतल्या या 2 नंबर प्रभाग ना, 2 नंबर प्रभागामध्ये तुम्ही मतदान केंद्रावर, आम्ही म्हणत नाही पैसे सगळ्यांचे घ्या, पण पैसे घेऊन ठ्याचा त्यांना, ही वेळ आलेली आता. म्हणून ज्या ठिकाणी तुमचं मतदान आहे मित्रांनो, 2 नंबर प्रभागाचं काही शोधित नका बसू तिथं, फक्त 3 धनुष्याचे बटणं बघा. एक वरचं राजेंद्र झावरे यांचं नगराध्यक्ष पदाचं, 2 आमच्या फतिमा भाभी असतील आणि आमच्या योगेशचं, हे तीनच बटणं बघा आणि यांच्या विजयात तुम्ही सामील व्हा. तुमच्या खडकीचा विकास करण्याचं वचन या देवी मातेसमोर राजेंद्र झावरेंच्या साक्षीने आम्ही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात आज खडकी भागात आपण कॉर्नर मिटिंग घेत आहोत. त्या मिटिंगचे अध्यक्ष आणि व्यासपीठावर जमलेले सगळे सहकारी, समोर उपस्थित माझ्या लाडक्या बहिणी आणि भावांनो, ही निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे. तुम्ही विचार करून मतदान केलं पाहिजे. आपण बघतो काळे कोल्हे साखर सम्राटांच्या राज्यात 50-60 वर्षापासून खडकीचा काय विकास झाला. खडकी पूर्वी कशी होती आताही तशीच आहे. 2001 ते 6 साली आपण माझे जे सहकारी कैलासवासी मच्छिंद्र वाघ हे अतिशय गरीब माणूस, हा पूनम थिएटरवर एक डोअर किपर होता. त्याला आम्ही सहज म्हटलं, तू राहशील का उभा? तो त्यांनी सांगितलं, भाऊ तुम्ही जर सहकार्य केलं तर मी राहील उभा. आम्ही त्याला उमेदवारी दिली आणि तो निवडून आला. त्याचप्रमाणे आत्ताही आपले अमजद भाई आले, योगेश पवार आले, त्यांनी सांगितलं आम्हाला उमेदवारी द्या, आम्ही खडकीत तुम्हाला निवडून येऊन दाखवू. आणि त्यांनी हा शब्द आम्हाला कोणाच्या भरोश्यावर दिला? तुमच्या भरोश्यावर, कारण तुम्ही त्यांना निवडून देणार आहे म्हणून ते पण आमच्याकडे आले आणि आम्हाला उमेदवारी द्या म्हणाले. त्यामुळे तुम्ही त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ देऊ नका, त्यांना 100% निवडून आणा. आणि त्याचप्रमाणे मलाही नगराध्यक्ष पदाची संधी द्या, पुन्हा एकदा तुमची सेवा करण्याची संधी द्या आणि या खडकीचा विकास केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. इथले जे मूलभूत गरजा आहे, मूलभूत प्रश्न आहे ते तर आपण कायम सोडू, पण अजून काहीतरी करता येईल या खडकीसाठी ते पण आपण करू. आणि यानंतर जे काही 2 तारखेला मतदान होईल, तुम्ही धनुष्यबाणाच्या बटनावर बटन दाबून आम्हाला प्रचंड बहुमताने विजय करा. आणि माझे जे 2 सहकारी आहे योगेश पवार आणि फातिमाबाई शेख यांना पण विजयी करा, ही तुम्हाला नम्र विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
2025ची सार्वत्रिक निवडणूक लागलेली आहे नगरपालिकेची आणि या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने जसं 2001 ते 2006 मध्ये आपल्या सर्वांचे लाडके राजाभाऊ नगराध्यक्ष झाले, त्यावेळेला सुद्धा आपले स्वर्गीय मच्छिंद्र वाघ यांनी ज्या ज्या समस्या मांडल्या त्या राजाभाऊंनी समक्ष इथं येऊन सोडवल्या त्यावेळेला. आणि आता त्यानंतर जे नगरपालिकेमध्ये कोणी स्थानापन्न झाले.
आणि 9 वर्षापासून तर निवडणूकही नाही, प्रशासकीय कारभार तिथं चालू आहे आणि ह्या प्रशासकीय कारभाराचा नमुना या कोपरगाव शहराने बघितलेला आहे कशा पद्धतीने चालू आहे म्हणून. पण आता सुदैव या कोपरगाव शहराचं आणि खडकीचं की निवडणुका लागलेल्या आहेत, 2 तारखेला मतदान होणार आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेने विडा उचललेला आहे इथं या कोपरगाव शहरामध्ये की धनुष्यबाणाचा विजय निश्चित करायचा आहे आपल्याला इथं. आणि धनुष्यबाण एकदा निवडून आल्यानंतर सुदैव या कोपरगाव शहराचं असं राहील की माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब हे नगरविकास मंत्री आहेत, त्यामुळं कोणत्याही प्रभागामध्ये आणि विशेष करून खडकी भागामध्ये, कारण खडकीचा भाग जो आहे तो कोपरगाव आणि टाकळी परिसराला जोडणारा महत्त्वाचा दुवा आहे तो, आणि या महत्त्वाच्या दुव्याकडे या प्रस्थापित नेत्यांनी पूर्णतः दुर्लक्ष केलं, पण त्याचे परिणाम या आपल्या खडकी भागातील लोकांना भोगावे लागतात. रस्ता तर अजिबातच शिल्लक राहिलेला नाहीये. लोक म्हणतात रस्त्यात खड्डे झाले, परंतु आता अशी परिस्थिती आली आहे की त्या खड्ड्यामध्ये आपल्याला रस्ता सध्या झालेली आहे. आणि आता ह्या सर्व समस्या सोडवण्यासाठी राजाभाऊ झावळेंच्या नेतृत्वामध्ये आपले उमेदवार देखील आपले इथे उभे आहे, योगेश पवार आणि फारुखाताई उभे आहेत आपल्या इथं धनुष्यबाण या चिन्हावर आहे. तर माझी सर्व मतदार बंधू भगिनींना एकच नम्र विनंती राहील की आपण कोणत्याही दबावाला, कोणत्याही आमिषाला बळी पडू नका आणि हा संपूर्ण कायापालट करायचा असेल तर पुन्हा एकदा आपल्याला या वॉर्डातून, प्रभागातून आपल्याला धनुष्यबाण चिन्ह असलेले बटन दाबावे आणि दोन्ही नगरसेवक आणि नगराध्यक्षपदी राजाभाऊ झावरे यांना निवडून आणावं, एवढी मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो.
आपल्याला राजा भाऊ आमच्याच बहीण पवार यांना निवडून का द्यायचं? कारण हे तिघ आपले फॅमिली मेंबर सारखे, आपल्याला काही खूप लांब जायचं नाही, काही काम निघलं का आवाज दिली का तिघ जागेवर हजर आहे. आणि मी 2001 मध्ये 15-16 वर्षाचा होतो भाऊंना ज्यावेळेस नगराध्यक्ष निवडून आले होते, तर पहिली मागणी समाजातर्फे होती का आमच्या कोपरगावमध्ये कब्रस्तानला जागा कमी पडते, तर नवीन कब्रस्तान पाहिजे म्हणून ही आमच्या मामाची मागणी होती. तर भाऊनी तात्काळ लगेच वीटभट्टीच्या एरियामध्ये जागा अवेलेबल करून दिली. आणि खडकीतर्फे भाऊ एक मागणी आहे का आमच्या इकडच्या भागातल्या लोकांना खूप लांब जावं लागतं कब्रस्तानसाठी, तर इकडे जर तुम्ही कब्रस्तानसाठी जागा अवेलेबल करून दिली तर खूप बरं होईल. हे आमची एक समाजातर्फे मागणी आहे, ती माझ्यातर्फे मी मागतो आणि थांबतो मी. जय महाराष्ट्र.
उभे नगराध्यक्ष पदासाठी, तरी आपल्याला राजाभाऊलाच का निवडून द्यायचं हा सर्वात मोठा प्रश्न आपल्या समोर पण आहे आणि पूर्ण शहरासमोर आहे. आपल्याला त्यांना निवडून द्यायचं कारण एकच की 2001 ते 6 त्यांनी त्यावेळेस शुद्ध वेळेवर आणि दिवसाआड पाणी दिलं. ते आज पाणी आपल्याला 365 दिवसापैकी फक्त 65 दिवस येते. तेच पाणी जर कधी आपल्याला शुद्ध वेळेवर आणि दिवसाआड लागत असेल तर आपण राजाभाऊला निवडून द्या. त्यावेळेस जर आपले रस्ते नीट केलेले होते राजाभाऊंनी, कॉन्क्रीट रोडची सुरुवात राजाभाऊंनी केलेली, तीच रोड परत आपल्याकडे खडकीत येण्यासाठी जर कधी आपल्याला व्यवस्थित रोड करायचा असेल आणि पूर्ण कॉन्क्रीट रोड करायचा असेल तर आपण राजाभाऊंना मत देऊ शकता. जर कधी आपलं आरोग्य त्यावेळेस आपल्याला 2006ला पूर आला होता आपल्या शेवटचं असताना, त्यावेळेस पूर आल्या आल्या पाणी ओसरल्या ओसरल्या त्याच दिवशी संध्याकाळी 4 वाजता राजाभाऊंची यंत्रणा सज्ज झाली व पूर्ण कोपरगाव शहरात पूर्णपणे आरोग्याची साफसफाई करायला स्वतः राजाभाऊ व त्यांची पूर्ण टीम शहरात उतरली. आजची अशी परिस्थिती की सर थोडं जरी पाणी आलं तरी खडकीत पाणी येतं. आत्ताच मोहम्मद भाईंनी सांगितलं, त्यावेळेस पण पाणी येत होतं, त्यावेळेस हा इथला पूल पण भाऊंनीच बनवलेला आहे. त्यामुळं आपल्याला भाऊंना का निवडून द्यायचं असे एक नाही अनेक कारण आहे. रोडची समस्या आहे, गटारीची समस्या आहे, पाण्याची समस्या आहे, आरोग्याची समस्या आहे, या सर्व समस्या आहे. लाईट जाते वारंवार सणासुदीच्या दिवशी, लाईटची समस्या आहे आपली. प्रशासकावर पूर्णपणे त्यांचा कोणत्याही नगराध्यक्षांचा दबाव नाही. जे आपल्या आस्थागत विस्थापित झाले त्यांना प्रस्थापित करण्याचं काम एकही आतापर्यंत नगराध्यक्षांनी केलेलं नाहीये. जर कधी आपल्याला आपलं कोपरगाव शहर परत एकदा सुजलाम सुफलाम बनवायचं असेल तर आपल्याला धनुष्यबाण असल्या चिन्हासमोरील बटन दाबून या सर्व उमेदवारांना व राजाभाऊंना विजयी करावा लागेल. राजाभाऊ जसे विजयी होतील त्याचबरोबर जसं शिवाजी महाराजांबरोबर जसे बाकीचे मावळे होते तसेच भाऊंबरोबर आपल्याला बाकीचे साथीदारही लागतील. त्या साथीदारांसाठी आपल्याला या आपल्या प्रभागात सुद्धा सर्व धनुष्यबाण समोरील बटन दाबून या दोन्ही उमेदवारांना व राजाभाऊंना भरघोस मतांनी विजयी करावा. आपल्या सर्व समस्यांचा आपण म्हणजे भाऊंच्या वतीने आम्ही सांगतो की जर कधी भाऊ निवडून आले, नगराध्यक्ष झाले, तर एक वर्षाच्या आत आपण हा खडकीत येणारा रोड पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. ही ग्वाही मी भाऊंच्या वतीने या ठिकाणी देतो.
पण एक सांगतोय मी खडकीवाल्यांना मी सांगतोय का हे गरीब गरीब लोकांचा पक्ष आहे, हे गरीब उमेदवार आहे. फक्त मला एवढं सांगायचं आहे का या खडकीमध्ये आता मी काल भाषण ऐकलं, भाषण ऐकलं, एवढी निधी आणली तेवढी निधी आणली, ही कुठे आहे? फक्त खडकीच्या लोकांनी विचारायचं. जो आता ह्यो नगरसेवक होऊन गेलेला आहे भाजपचा दीपक जपे भाऊ, मागच्या वेळेस मी त्याचं स्वतः काम केलेलं आहे. स्वतः संजय पवार आणि जपेंचं मी स्वतः काम केलेलं आहे, पण त्यांनी तो कोणतंही काम केलेलं नाहीये. आणि आता तो सांगतोय की मी एक काम केलंय, ते काम केलंय, आणि आमच्यात प्रचार असा करतोय का आमच्यात हा भिकारी आहे, त्याच्याकडे काय आहे? फक्त लोकांना एवढंच म्हणणं आहे माझं, कळकळीची विनंती आहे या खडकीला, या आता या वेळेस काळे आणि कोल्यांचा एक बी इथं नगरसेवक आला नाही पाहिजे. फक्त पैसे घ्या आणि त्यांना त्यांची जागा दाखवा, एवढंच आव्हान करतोय खडकीवाल्यांना.
यावेळी ॲडव्होकेट डागा, इरफान शेख, मकरंद जोशी, राहुल देशपांडे, बाबुराव पवार यांच्यासह खडकी परिसरातील नागरिक, शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.